नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत एक कमळाची फुलं आपल्याकडं आत्ता नवीन अवेलेबल झालेली आहेत आणि हे कमळाचे फुलं जे आपले कुंचम आहे त्या कुंचममध्ये टाकण्यासाठी तुम्ही 5, 2 किंवा 1 सुद्धा घेऊ शकता. तर बघा, ही कमळाची फुलं खूप सुंदर आणि खूप डिझाईन ह्याची खूप सुंदर बनवलेली आहे आणि खूप छान हे ब्रासमध्ये कमळाची फुलं आपल्याकडं आत्ता आलेली आहेत. तर तुम्ही बघू शकता, हे बघा डिझाईन खूप सुंदर आहे आणि खूप रेखीव ह्याचं काम केलेलं आहे. तर आपल्याला प्रत्येकाला रोज ताजं फूल कमळाचं आणून घालणं शक्य होत नाही किंवा कोणाकोणाला चांदीचं सुद्धा फूल वाहणं शक्य होत नाही. तर आपण श्रीयंत्रावर सुद्धा ही 2 फुलं ठेवू शकतो आणि आपला जो कुंचम आहे त्या कुंचमला सुद्धा आपण कुंचमच्या वरती सुद्धा हे 2 फुलं ठेवू शकतो. महालक्ष्मीचा फोटो किंवा महालक्ष्मीची मूर्ती जे तुमच्या घरामध्ये असेल त्याच्यासमोर सुद्धा आपण अशा प्रकारे ही 2-2 फुलं ठेवू शकतो. तर अशी ही आपल्याकडे आज म्हणजे ज्या वेळेस मी कुबेर धनलक्ष्मी कुंचमची सेवा करते त्यावेळेस मला काही ना काही साक्षात्कार दरवेळेस होतो. तर काल हे अचानक आपल्या घरी एक पार्सल आलेलं आहे आणि नाव कोणाचं होतं काय होतं काही माहीत नाही. मी त्यांना विचारलं तर ते म्हणले तुमचंच नाव आहे आणि हो त्याच्यावरती माझंच नाव होतं, पण मी तरी ऑर्डर केलेलं नव्हतं किंवा कुठं बुक केलेलं सुद्धा नव्हतं, पण मी पैसे त्यांना दिले आणि हे कमळाची फुलं मी घेतलेले आहेत. ते तुम्ही बघू शकता, खूप सुंदर डिझाईन आहे आणि खूप छान डिझाईन आहे याची.